मंदिर पाहायला आलो आहे आपण कुर्डेश्वर महादेवाचं या साईडनी. आणि बहुतेक हा रोड जातो वरती बामणहोळकडं लवासाला, कदाचित माहीत नाही आपल्याला. आणि हे बघा इकडे ह्या साईडला ते मंदिर आहे, जे मंदिर पाहायला आपण आले कुर्डेश्वर महादेवाचं, जे किल्ल्यापासून थोडंसं साईडलाच आहे मंदिर ते, कारण इकडं किल्ला आहे बघा समोर. जर दिसत असेल तर दाखवायचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. का समोर हा जो मध्ये दिसतोय ना तो किल्ला आहे आणि ह्या साईडला मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे, कारण मूर्त्या पण किती छान कोरीव. आपण जरा जवळ न पाहूया ते व्यवस्थित. हा का कासव, नंदी महाराज, पुरातन अशी त्यांची मूर्ती, गणपती बाप्पा आणि ही मुख्य कुर्डेश्वर महादेवाची पिंड.
ते त्यावेळेस ती साचा केलेला, म्हणजे इकडनं धुतली ना असं पाणी जायला.
आणि इथं पण शेजारी एक मूर्ती आहे देवाची आणि समोर देवीची. तर आता हे आपण सगळं जरा शेवाळ झालेलं आहे, तर आपण आता हे सगळं साफ करूया तिथलं. तर दत्ता शिवाची पिंड साफ करतोय आणि काका देवीची मूर्ती आणि मी पण या साईडला ही गणपती बाप्पाची मूर्ती करायचा प्रयत्न करतो. आपण आलो तेव्हा इथं कसं होतं आणि आपण इथं साफसफाई केली. देवींच्या मूर्त्या पण पहा किती साफ केल्या आपण, पूर्ण साफ केलं, पूर्ण शेवाळ लागलं होतं त्याला, पूर्ण शेवाळ. आणि महादेवाच्या पिंडीला पण पूर्ण शेवाळ लागलं होतं. आधीच्या व्हिडिओमध्ये आले का नाही मला माहीत नाही, आधीचा व्हिडिओ जर असेल तर पाहू आपण. पण आम्ही इथली पूर्ण साफसफाई करून मूर्त्या पण अस्वस्थ इकडे ह्या साईडला पडल्या होत्या. काही मूर्ती, एक मूर्ती इकडे पडली होती, एक तिकडे पडली होती. तर व्यवस्थित समोर मूर्ती ठेवली आहे, पिंड इथं केली. नंदी महाराजांची मूर्ती हलवायचा प्रयत्न करतो आम्ही, पण तिथं विंचू आहेत खूप आणि ती पण हलवली आहे दत्तानी. तर काका येतात मदत करायला त्याला. आणि गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती खूप घाण झाली होती शेवाळाने, तर ती पण छान साफ केली मी.
हे पिंडी बाजूला. आणि अशा प्रकारे साफसफाई केली. तर अशा प्रकारे आम्ही मंदिराला थोडी साफसफाई केलेली आहे. तर आधीच्या व्हिडिओमध्ये आलं का नाही माहीत नाही, पाहू आपण. पण छान साफसफाई केली दत्तानी आणि काकानी. बघा, बसले आम्ही निवांत साफसफाई करून. आणि तुम्हाला जर यायच्या आधीचं हे दाखवलं असतं, हे बघा, आता केले चेंजेस, हे असं आम्ही केलं आहे. तर आधी खूप विचित्र अवस्थेमध्ये पडलं होतं सगळं. सगळं साफ केलं. थोडा वेळ बसलो इथं, जरा बरं वाटलं. मस्त, खूप छान ठिकाण आहे जंगलामधलं हे, पूर्ण जंगल भाग आहे.